नमस्कार मित्रांनो, मी शिवानी पातेरे स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे भोगी आणि तुम्हा सर्वांना भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भोगी का साजरी करतात, कशी साजरी करतात व भोगीचं महत्त्व काय आहे हे मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. तर चला आपण चालू करूया ह्या व्हिडिओ. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असं म्हणतात. भोगी हा शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ असा की खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं, त्यामुळे आहारातही तितक्याच चवीने त्याचा वापर केला जातो. या दिवसात उपलब्ध असणाऱ्या व उष्णता देणाऱ्या घटकांचा सुद्धा यामध्ये समावेश केला जातो. भोगी हा सण इंग्रजी कॅलेंडरनुसार वर्षातला पहिला सण आहे. हा पहिला सण जानेवारीच्या मध्यांतरामध्ये येतो. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण आपल्या लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत. भोगी या शब्दाचा शब्दशः अर्थ म्हणजे आनंद घेणारा व आनंद उपभोगणारा होय. या दिवशी हा सण साजरा करत असताना नेहमी माणसाने आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा सण आनंदाचा सण आहे असं समजलं जातं. पण भोगी या शब्दाचा अजून एक असा अर्थ आहे की जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो म्हणजेच त्याला भोग चढवतो असाही त्याचा अर्थ आहे. भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार केले जातात व देवाला नैवेद्य म्हणून दाखवले जातात. या दिवशी इंद्रदेवाने आपल्या शेतामध्ये पीक पिकवावी व वर्षानुवर्ष ती तशीच पिकत राहावी यासाठी शेतकरी प्रार्थना देखील करत असतो. काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यामध्ये काही वस्तूंची आहुती दिली जाते. या मोसमात शेतकरी भोगीची भाजी व बाजरीची भाकरी खातो. त्यामुळे एका नवीन ऊर्जेने शेतकरी पुढील वर्षभर काम करण्यासाठी सज्ज होतो. मराठवाड्यात या भाजीला खेंगट असे म्हणतात. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो आणि या सणापासूनच महाराष्ट्रामध्ये सगळ्या सणांना सुरुवात होते. या दिवशी वाईट गोष्टींचा नाश केला जातो व नवीन गोष्टी अंगीकारल्या जातात. या सणाला सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून भोगीची भाजी बनवली जाते. ही भाजी जेवढी चवदार असते तेवढीच ऊर्जा देणारीसुद्धा असते. तसेच बाजरीची भाकरी थंडीच्या मोसमात आपल्या शरीरातील उष्णता टिकून राहावी यासाठी काम करते. तर मंडळी, तुमच्याकडे भोगी कशी साजरी करतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.